घरातील सर्व कामं उरकून नेहा थोडा वेळ आराम करायला म्हणून रूममध्ये जाणार तेवढ्यातच अजितने तिला हॉलमधून आवाज दिला, नेहा, अगं ए नेहा, बाहेर ये, बघ कोण आलंय ते. ती तशीच उठून बाहेर आली. तिच्या अंगामध्ये जरा कणकण वाटत होती. चालताना थकल्यासारखं होत होतं. तिने आज सकाळीच डॉक्टरांकडे जाऊन इंजेक्शन घेतलं होतं. त्यानंतर घरात बरीच कामं केली होती. तिच्या सासूबाई नेहमीप्रमाणे त्यांच्या भजनी मंडळात गेल्या होत्या. तशा जाण्यापूर्वी बरीच कामं आवरून गेल्या होत्या, पण तरीही आल्यावर बरीच कामं तिला पुरली होती. आता दुपारचे 4 वाजले होते. तिचा 6 वर्षांचा मुलगा आरवसुद्धा खेळल्याने थकून झोपून गेला होता. हिला वाटले थोडा वेळ आराम करावा, पण बाहेर कोणीतरी आलेलं होतं बहुतेक, म्हणून अजित तिला आवाज देत होता. अजित म्हणाला, अगं मी केव्हाचा आवाज देतोय तुला, काय करत होतीस? अरे बरं नव्हतं मला, म्हणून थोडा वेळ आराम करावा म्हटलं. ही काय आराम करायची वेळ आहे का? आता संध्याकाळ होईल, थोडं सहन नाही करता येत का तुला? आईला संध्याकाळच्या वेळी झोपलेलं चालत नाही, माहिती आहे ना तुला? चल आता, बाहेर मनोज आणि वहिनी आल्या आहेत. अजितचं बोलणं ऐकून नेहाच्या मनाला लागलं, कारण ती विनाकारण दुपारी कधीच झोपत नाही. बरं नसेल तेव्हाच ती दुपारी आराम करते. इतक्या वर्षात अजितला इतकी साधी गोष्टही माहीत नसावी याचं तिला वाईट वाटलं. आणि तिला सहन करायला सांगणारा तो जेव्हा आजारी पडतो तेव्हा 2 दिवस नुसता झोपून राहिलेला असतो, हे तो सोयीस्करपणे विसरला होता. अजितचं बोलणं ऐकून दुखावलेली नेहा निमूटपणे त्याच्या मागे हॉलमध्ये चालत आली. अजितचा बालमित्र मनोज आणि त्याची बायको आली होती. त्यांना पाहून नेहाने एक स्माईल दिली आणि त्यांना बसायला सांगितलं. तुम्ही बसा गप्पा मारत, मी तुमच्यासाठी लगेच चहा आणि काहीतरी खायला घेऊन येते, नेहा त्यांना म्हणाली. अजित लगेच तिला म्हणाला, काहीतरी हलकं फुलकं खायला कर आणि त्यानंतर रात्रीच्या जेवणाची तयारीसुद्धा कर. नेहाने कोणतीही नाराजगी न दाखवता तिथून ती किचनमध्ये निघून गेली.
तिच्या पाठोपाठ मनोजची बायको कल्पनासुद्धा किचनमध्ये आली आणि त्या दोघांमध्ये किचनमध्ये गप्पा सुरू झाल्या. बोलता बोलता कल्पना नेहाला म्हणाली, आमचा ना आज बाहेर फिरायला जायचा प्लॅन होता, पण अजित भाऊजींचा यांना फोन आला आणि त्यांनी खूप आग्रह केला यांना आज जेवायला घरी येण्याचा, म्हणून मग फिरायला जाण्याचा बेत रद्द करून आज तुम्हाला भेटायला आलो. त्यावर नेहा हसून म्हणाली, अगं चांगलं आहे ना, त्या निमित्ताने बऱ्याच दिवसांनी आपली भेट झाली. पण मनातून तिला खूप वाईट वाटलं होतं. अजितला माहिती होतं की आज तिला बरं नव्हतं, तिला आरामाची गरज आहे, पण माझा जराही विचार न करता किंवा मला कसलीही पूर्वकल्पना न देता त्याने घरी पाहुण्यांना जेवायला बोलावलं. एरवी ती कशालाही नाही म्हणत नाही, पण निदान जेव्हा तिची तब्येत बरी नाही तेव्हा तरी त्याने तिला समजून घ्यायला हवं. एवढी अपेक्षासुद्धा ती त्याच्याकडून करू शकत नाही का? आपल्याच विचारात हरवलेली नेहा कल्पनाच्या आवाजाने भानावर आली आणि पुन्हा स्वयंपाकाला लागली. तिला अजूनही बरं वाटत नव्हतं, पण कामाच्या नादात थोडा वेळ तिने तब्येतीकडे लक्षच दिलं नाही. अजितचं हे नेहमीचं होतं. तो नेहमीच नेहाला गृहीत धरायचा. तिला कोणतीही पूर्वकल्पना न देता घरी पाहुण्यांना जेवायला बोलावणे तर सवयीचेच झाले होते. आणि अजितने तिला गृहीत धरण्यामागे कुठे ना कुठे ती स्वतःला सुद्धा जबाबदार धरत होती. लग्न झाल्यावर चांगली बायको आणि चांगली सून बनताना ती स्वतःलाच हरवून बसली होती. तिने या घरात आल्यावर लगेच घरातील सर्व कामे स्वतःच्या अंगावर घेतली होती. सासूबाईंनी तर किचनचा सर्व कारभार नेहाच्या हाती दिला होता आणि त्या निर्धास्त झाल्या होत्या. स्वयंपाकात सुगरण असलेली नेहा सर्वांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन सर्वांना हवं नको ते सर्व बघत होती. अजितच्या टिफिनमधल्या सर्व भाज्या ऑफिसमध्ये सर्वांनाच आवडायच्या, म्हणून अजित आता जास्त भाजी घेऊन जायचा. कधी कधी मित्रांना नेहाच्या हातचं जेवायला घरी घेऊन यायचा. नेहा सर्व आनंदाने करायची. अजित पाण्याचा ग्लाससुद्धा स्वतःचा स्वतः घेत नसायचा. कोणत्याही कामाला त्याला नेहा हवी असायची. अजितचे कोणतेही काम आपल्याशिवाय पूर्ण होत नाही हे नेहाला आधी आवडायचे, पण आरवचा जन्म झाल्यावर तिला हे सगळं जड जाऊ लागलं.
आरव झाल्यावर तिला हे सर्व करायला जास्त वेळ मिळायचा नाही. पण अजितला तर आता या सर्वांची सवयच झाली होती. त्याला वाटायचं, आधी तर सगळं जमायचं, तर आता का नाही? त्यातच सासूबाई दिवसभर त्यांच्या भजनी मंडळात व्यस्त असायच्या आणि सासऱ्यांना शुगर असल्याने त्यांच्या जेवणाच्या वेळा पाळाव्या लागायच्या. हे सर्व नेहा कोणतीही तक्रार न करता करायची. पण दर 2-4 दिवसांनी अजित त्याच्या मित्रमैत्रिणींना आग्रह करून जेवायला घरी बोलवायचा आणि त्याची कल्पनासुद्धा नेहाला द्यायचा नाही. सगळे मित्रमैत्रिणी नेहाच्या हातच्या जेवणाची स्तुती करायचे. मात्र अजित म्हणायचा की त्यात काय विशेष, घरी राहून हीच तर कामं असतात तिला, मग स्वयंपाक तर चांगला येणारच ना. आता तिला या सर्वांची चीड यायला लागली होती. प्रत्येक वेळी हा काय आपल्याला गृहीत धरतो म्हणून तिला कधीकधी त्याचा रागही यायचा, पण ती काहीच बोलायची नाही. उलट एखाद्या वेळी ती निवांत बसलेली बघून तिला तो मुद्दामूनच काम सांगायचा. त्याला वाटायचं की आपली बायको कधीच थकत नाही. आजही त्याने तसंच केलं होतं. नेहा आजारी होती हे माहिती असूनही आग्रह करून त्याने घरी जेवायला बोलावलं होतं. नेहाने सर्व स्वयंपाक साग्रसंगीत केला. आरव सुद्धा उठला होता. त्याला खायला घातलं. सासरेबुवांना त्यांचं ताट वाढून दिलं. मग नेहाने सगळा स्वयंपाक कल्पनाच्या मदतीने डायनिंग टेबलवर आणून ठेवला आणि सगळेजण एकत्र जेवायला बसले. ताटाकडे पाहून अजित नेहाला म्हणाला, जेवणासोबत मसाला पापड पण कर ना. आत्ता कुठे पहिला घास घ्यायला बसलेली नेहा तो घास तसाच ठेवून पापड आणायला गेली. अंगात कणकण वाढतच होती. त्यानंतर कसेबसे तिने जेवण आटोपले. सगळी आवराआवर केली. काही वेळ गप्पा मारून मनोज आणि कल्पना निघून गेले. ते गेल्यानंतर तिने सगळी भांडी घासली. तोपर्यंत तिच्या अंगात ताप भरला होता. थोड्या वेळाने ती रूममध्ये गेली तेव्हा अजित आणि आरव दोघेही झोपी गेले होते. तिने ताप व अंगदुखीची गोळी घेतली आणि तीही झोपली. सकाळी ती लवकर उठली नाही तेव्हा अजित स्वतःहून तिला उठवायला गेला. तिला हात लावल्यावर त्याच्या लक्षात आलं की तिला ताप आला आहे. त्याने लगेचच डॉक्टरांना फोन केला. डॉक्टरांनी काही औषधं आणायला सांगितली. अजितने ती आणली.
नेहा कशीतरी बेडवर उठून बसली होती. आज रविवार असल्याने अजितला ऑफिसला जायची घाई नव्हती. त्यालाही आता भूक लागली होती. नेहालाही गोळ्या घ्यायच्या असल्याने नाश्ता करणं गरजेचं होतं. तोपर्यंत सासूबाईंना हे कळलं होतं की नेहाला ताप आला आहे, म्हणून त्यांनी आज स्वतः चहा नाश्ता बनवायला सुरुवात केली. पण बऱ्याच दिवसांपासून किचनमध्ये त्यांनी पायही ठेवला नसल्याने त्यांना काही लवकर सुचत नव्हतं. शेवटी त्यांनी नाश्ता केला. नेहाला रूममध्ये आणून दिला. नेहाने नाश्ता केला आणि गोळ्या घेऊन ती पुन्हा झोपली. त्यानंतर सासूबाईंनी त्या दिवशी कसातरी स्वयंपाक केला. संध्याकाळपर्यंत नेहाचा ताप उतरला, पण अंगदुखी आणि अशक्तपणा अजूनही तिला जाणवत होता. ती किचनमध्ये गेली आणि तिने स्वतःसाठी चहा ठेवला. अजित बाहेर गेलेला होता, तोही परतला तेव्हा त्याने पाहिलं की नेहा स्वतःसाठी चहा बनवत आहे. त्याने विचार केला की आता तिला थोडं बरं वाटतं आहे. घरच्यांसाठी रात्रीच्या जेवणासाठी खिचडी करावी म्हणून तिने तयारी केली. इतक्यातच दारावरची बेल वाजली. तिने दरवाजा उघडल्यावर समोर पाहते तर अजितची मावस बहीण आणि तिचे मिस्टर दारात उभे होते. तिने हसून त्यांचे स्वागत केले. इतक्यात अजितसुद्धा रूममधून बाहेर आला. ताई, भाऊजी, या ना. मला वाटलं आज तुम्हाला वेळ मिळणार की नाही. बऱ्याच दिवसांपासून मनात होतं एकदा जेवायला तुम्हाला घरी बोलवावं. म्हटलं आज रविवार आहे, भेटही होईल आणि सोबत जेवणसुद्धा, अजित म्हणत होता. त्यावर त्याचे भाऊजी म्हणाले, तू इतक्या आग्रहाने बोलावलं म्हणून म्हटलं आज जावंच. पण अजित, आम्ही जरा आधी आत जाऊन येतो, मावशींची भेट घेतो, मग आपण बोलू, त्याची ताई म्हणाली. आणि ते अजितच्या आईला भेटायला त्यांच्या रूममध्ये गेल्या. ते गेल्यानंतर नेहा अजितला म्हणाली, अजित, जरा रूममध्ये चलतोस का? मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे. अगं, घरात पाहुणे आहेत, किचनमध्ये जायचं सोडून रूममध्ये का जायचंय तुला? नेहा काहीही उत्तर न देता सरळ रूममध्ये जाऊ लागली. तिला जाताना पाहून अजितसुद्धा तिच्या मागे मागे चालायला लागला. दोघेही रूममध्ये आल्यावर तिने रूमचा दरवाजा आतून बंद केला. त्याला विचारलं, तुला माहिती आहे ना माझी तब्येत बरी नाही, तरी तू आज घरी पाहुण्यांना जेवायला का बोलावलंस? अगं, पण मगाशी तू किचनमध्ये जाऊन काम करत होतीस ना, मला वाटलं बरं वाटलं असेल तुला.
पाहुणे स्वतःहून आले असते तर एखाद्या वेळेला मी समजून घेईल, पण मला बरं नसताना सुद्धा तू आग्रह करून त्यांना घरी बोलावून घेतलंस. मग मला एकदा विचारून बघायचं होतं मला बरं वाटतं की नाही. अजित म्हणाला, विचारायचंय काय त्यात? तू स्वतः चालत गेलीस ना किचनमध्ये, आरामात चहा घेत होतीस. अजित, आईंना काम करायला लागू नये म्हणून मी मला बरं नसतानाही किचनमध्ये जाऊन चहा घेतला, तर तुला वाटलं मी ठणठणीत बरी झाले. आणि बरी झाले असले तरी एक दोन दिवस आराम करायचा अधिकार नाही का मला? ती रागानेच अजितला म्हणाली. बायकांना एवढ्या दुखण्याचं काही वाटत नाही, त्यांच्यात खूप सहनशक्ती असते. आणि याआधी तर तू कोणत्याही कामाला नाही म्हटलं नाहीस. मग मी नाही म्हणत नाही म्हणून तू सतत मला गृहीत धरणार आहेस का? बायकांमध्ये पुरुषांपेक्षा जास्त सहनशक्ती असते याचा अर्थ बायकांना काही दुखत नाही किंवा त्या थकत नाही असं होत नाही. सहनशक्ती असते म्हणून तिचा अंत पाहणे गरजेचे आहे का? अरे निदान माझा नवरा नाही तर एक माणुसकीच्या नात्याने जरा विचार कर. मी पण एक माणूसच आहे, एखादी सुपर हिरो किंवा रोबोट नाही. तुला कधी कळेल की मी सुद्धा थकते? अरे माझी काळजी घेणं तर दूरच राहिलं, पण दोन प्रेमाचे काळजीचे शब्दसुद्धा तू बोलत नाहीस माझ्याशी. आणि माझ्याकडून तुझ्या किती अपेक्षा असतात. अशा वागण्याने शरीराने कमी पण मनाने खूप थकल्यासारखं होतं मला. तू कधी मला समजून घेणार नाहीस का? अजित जरा नरमाईने म्हणाला, तू फक्त आजच्या दिवस स्वयंपाक कर, मी पुन्हा तुला सांगूनच पाहुणे बोलवत जाईन. नाही, मला बरं नाही, आज मी स्वयंपाक करणार नाही. आणि जेव्हा जेव्हा मी आजारी असेल तेव्हा तेव्हा माझ्याकडून असल्या अपेक्षा करायच्या नाहीत. तुला पटत असेल तर सांग, नाहीतर मी माझ्या माहेरी निघून जाते. नेहा रागातच अजितला म्हणाली. सॉरी, तुला इतकं वाईट वाटलं असेल याची कल्पना नव्हती मला. मी पुन्हा तुझ्याशी असं वागणार नाही. तू आता फक्त आराम कर, मी बाहेरून जेवण मागवतो.
नेहा मात्र त्याच्याकडे न बघता बेडवर आराम करायला निघून गेली. नेहाचा राग हळूहळू शांत होत गेला. आजवर एकही शब्द न बोललेल्या नेहाने आज त्याला खूप काही सुनावले होते. तिला वाटलं आता अजित आल्यावर रागावला असेल. थोड्या वेळाने ती जरा घाबरतच बाहेर आली. अजितने खरोखरच बाहेरून जेवण मागवलं होतं. थोड्या वेळाने सर्वजण जेवायला बसले. तेव्हा नेहा सर्वांना जेवण वाढायचे म्हणून जेवायला बसली नाही. पण अजितने आग्रहाने तिला सर्वांसोबत जेवायला बसवले आणि कुणाला काही लागले तर तो स्वतः वाढत होता. नेहाने केलेली कान उघाडणीने अजितवर चांगलाच परिणाम झाला होता. त्यानंतर पुन्हा कधी अजितने नेहाला गृहीत धरले नाही. जर कधी कुणाला घरी बोलवायचे असेल तर तिची परवानगी तो घेऊ लागला. आजारी पडल्यावर तिची काळजी घेऊ लागला. त्याला आता आपली चूक समजून आली होती. त्याच्यामध्ये झालेला बदल पाहून नेहाला खूप आनंद झाला. कधी कधी आपण न बोलता समोरच्याला आपल्या भावना कळत नसतील तर त्या बोलून दाखवलेल्या बऱ्या असतात. कदाचित ज्या न बोलता कळाल्या नाहीत त्या बोलल्यावर कळू शकतील.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.